श्रीराम समर्थ तेरा डिसेंबर भगवंताची सेवा शुद्ध भावनेनेच होऊ शकते देह म्हटला की हृदय आणि इतर अवयव हे त्याचे भाग होत पण समजा देहाचे इतर सर्व अवयव शाबूत आहेत आणि हृदय तेवढे बंद पडले तर सर्व इंद्रिय शाबूत असूनही त्यांचा उपयोग नाही या उलट हृदय जर चालू असून इतर अवयव जरी काम करायला समर्थ नसले तरी उपचार करून पुन्हा पूर्ववत व्यवहार चालू होण्याचा संभव असतो फार काय पण एखादा अवयव काढून टाकावा लागला तरी हृदय शाबूत असेल तर काम भागते पण जर का हृदयच बंद पडले तर मात्र सर्व काही संपलेच नाम हे हृदयासारखे आहे इतर साधने ही बाकीच्या अवयवांसारखी आहेत म्हणून नाम नसेल तर इतर साधने फलदायी होऊ शकणार नाहीत आता या जन्मात एवढे पुरे हा न्याय फक्त भगवंताच्या स्मरणाला तुम्ही लागू करता पण पैसे मिळविण्याला विषय भोगण्याला मात्र तो लागू करत नाही याचे कारण भगवंताचे स्मरण केले नाही तरी चालते असे वाटते प्रपंचात जिला प्रीती असे म्हणतात ती भगवंताकडे लागली की भक्ती बनते प्रपंचातला लोभ भगवंताची आवड बनते अशा रीतीने आपले विकार भगवंताकडे लावता येतात एक प्रवासी होता गाडीमध्ये त्याला जागा चांगली मिळाली म्हणून आपल्या स्टेशनावर न उतरता गाडी शेवटी थांबते तिथंपर्यंत तो गेला आणि त्याच गाडीने तो पुन्हा परत आपल्या गावी आला त्याचप्रमाणे आपला जन्ममरणाचा प्रवास चालला आहे तुम्ही त्या प्रवाशाप्रमाणे परत येऊ नका प्रवासामध्ये केळी संत्री वगैरे फळे घ्या म्हणजे इथे घरे बिरे बांधा पण आपले स्टेशन विसरू नका भगवंत हे आपले स्टेशन आहे अलीकडे शास्त्री पंडित सुद्धा सर्वजण भगवंताच्या उलट बोलू लागले आहेत म्हणून आपण आधी आपल्या साधनाचा निश्चितपणा करावा नंतर पोथी पुराणे ऐकावीत पुष्कळ लोक जे पोथी ऐकायला असतात ते लोकांनी बरे म्हणावे म्हणून किंवा करमत नाही म्हणून किंवा इतर उद्योग नाही म्हणून जातात असे करणे योग्य नाही पोथ्या पुराणांच्या मध्ये दोष नाही पण सांगणारा आपले काहीतरी त्याच्यामध्ये घालून सांगतो आणि ते बाधक ठरते कर्तव्याची जाणीव आणि भगवंताचे अखंड अनुसंधान हेच सर्व पोथ्यांचे सार आहे आपण जसे करतो तसे बोलण्यासाठी आपण आपले बोलणे कमी केले पाहिजे बोलणे कमी करायला मन गुंतवून ठेवणे जरूर आहे भगवंताची सेवा शुद्ध भावनेने होऊ शकते या भावनेचे मूळ प्रत्येकाच्या हृदयात असते हीच शुद्ध भावना आपल्याला तारते मंदिर आणि समाधी तारीत नाही देहाच्या सहवासाने जशी देहाशी एकरूपता झाली त्याप्रमाणे भगवंताचा विसर पडू न देता त्याचे स्मरण सारखे ठेवले तर त्याच्याशी एकरूपता का होणार नाही आजचे बोधवचन परमार्थ कितीही कठीण असला तरी नामाने तो सुसाध्य असतो जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जयराम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै राम, जै राम।